नमस्कार नमस्कार मित्रांनो, काय चाललंय तुमचं? झालं का जेवण बिवण? आमच्यात नवीन मेंबर ऍड झालाय, अजून एखादा ऍड होईल वाटतंय, अजून एखादा पोटात बाळ हाय वाटतंय या शेळीच्या. लय उशीर झालं शेळीच्या आमच्या बघा आज लय आपदा झाली, जबरदस्ती आम्ही तिला बसवली. ताई आमची तशीच हिंडवते, शर्टा संग नेते. आता ताईला म्हणलं आपण हिची डिलिव्हरी करूया म्हणलं, डॉक्टर आपणच होऊया म्हणलं. तर बघा म्हणजे कसं झालं, मुंडकं बाहेर आलं आणि पाय चाल नाही तर ह्या करडाचं, त्यामुळं आणि बोकड झालं बघा आपल्याला. आता काय 5,000ला काय कमी नाही बघा, आता चांगलं सांभाळायचं ह्या बोकडाला. म्हणजे ह्या म्हणजे अजून हायतीच वागर तशी करड बरं का, पर जरा वेगळा झालं, उठायला लागलं बघा ही चटाक दिशी. तर ह्यांना लावलं शर्ट घेऊन तिकडं, म्हणलं थांबा अजून शेळी लगेचच कुठं ही करडू ही पाजून मग पुन्हाच्याला आम्ही हे करतो म्हणलं, करडू वागरं ते ठेवून येतो. तर आता परत थोड्या वेळानं 2-4 तासानं घालायचा टाइम होतोय, मग तवर तर आता थांबावं म्हणलं जरा. जसं माणसांचं जसं बायांचं असतं या, तसंच ह्या शरडाची मसरांची गुरांची डिलिव्हरी असते बघा. त्रास ही प्रत्येकाला आहे. हवाय लागली उन्हानं बघा शेळी बी. काय ताय मग कसं वाटलं नवीन मेंबर ऍड करून?
काय नाही बरं, छान छान.
आपल्यात कमी आहे तर मेंबर हाय का नाही?
हम्म हम्म.
तू सांग, छोट कुटुंब सुखी का मोठं गज भरलेलं कुटुंब सुखी?
का दोन्ही बी सारखीच.
सारखी काय ग?
ज्यादा असले की लय खायला लागतंय, कमी असले की खायला लागत नाही.
आणि करत नाही ते काय ज्यादा असलं काय तर खाते ती काय कोण? अगं एवढं एवढं लेकरू सुद्धा तांब्या भरून देतंय की.
मग तसंच म्हणते ना, कमी असले की काम जरा कमी पडतं, ज्यादा असले की काम वाढतं.
कमी नसतं ताय, तिथून तिथं जाता एकट्याला असलं तरी स्वयंपाकाला चूल पेटवायची आहे, परात भरतीये, बागुला भरतय ती एक उद्देश वगैरे आपली कशी सांगती तसंच. आणि लय असलं का ह्यानं एक ह्यानं एक केलं म्हणजे झालं. एकटं असलं का धुणं बी आपणच धुवायचं, भांडी बी आपणच घासायची आणि झाडू लुटून बी आपणच काढायचं, असं असतं या. नाही नाही ताईचा विचार मला वाटतंय कुणीकडे पळायला लागले तर आता कसं काय की बोरिंग झाली काय की ताई आता ह्या काय मोठ्या फॅमिलीला होय ताई?
काय तर
खरंच ताई वैतागली वाटतं आज. तर जाऊ दे, ती फॅमिली आपली राहू दे, पण ही फॅमिली बी तुला कमी करायला वाटते का? ही बी ही वाढवा वाटते.
नाही नाही,
आणि माणसं काय ऐकतीच का नेऊन बाजारात?
कोण घेते ती या एखादं कोण असलं तर बघा आमच्या पंचाच गिराक.
माझ्या हातातली काटकी खाती आणि म्हणजे लाज थकून देते. बस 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 बस.
बस बाय खाली बस
चंद्राची कोर आहे याला, कपाळावर नाही वर गेली का? इथं पाहिजे होती इथं.
वर.
नाही नाही तुझ्या बाळाला कुठे इथंच ठेवती या. बस काडे आहे ते जरा इथं मळलेल्या गवताच्या.
बसा बस बस. का माणसं येणार जाणारे जित्राब राखी ही बोलते ती रस्त्याची, का आपण कान द्यावा एवढं? आ तुझा कान दुमडला या कान या गिरणात गावला ह्याचा कान.
हम्म. कशाला माकडा असं.
फक्त टाकलंय. जॉईंट आहे.
वड की थोडा इकडं.
वडकी फाडतीस का? ही आहे बघ, ही नाही सगळं तसं आहे ताई. दोन्ही बी कान तसं आहे.
असं असं छान आहे बघ.
उठाय शिका आधी, मग तुला दूध देते प्यायला. ती म्हणते ती का नाही गाईला, गाई कशी वासराला चटते, आमची शेळी चटते बघा करडाला. वात्सल्य आहे व, म्हणजे माया आहे ह्यांची. हे एक गाणं होतं की कुठलं तरी गाईचं आणि वासराचं. माया हे कुठं गेली नाही. आमचं आहो तिकडं राखत्यात आहे बघा शर्ट कुरडूत नदी सबिनात लागली हिंडाय चरायला शिळी बी. मी चुटते इथनं. येत आहे इकडे लांब जाऊ जरा आपण.
बस तू, बस बस एका जागेला. माझा हात अवघडला बाया तुला धरून धरून.
तुला नुसतं कॅमेरा धरा सांगितलं, मांडी घालून बसली यात.
बस खाली. आता मग काय करू, दुखलं पाय माझं.
अहो ग शर्ट इकडून वैशान तिकडून वैशान अशी करायला लागली.
नाही लोकांच्या रानात जाऊन देते मग येते ते जोड पाय मलाच माणसं.
अगं एका जागेला तर शेळी नाटली म्हणले एका जागेला थांबायचं असतं.
अहो, तू हुशार आहे बाई.
कुसळ आहे तिथं कुठं बसतीस, चांगली जागा बघून बसलीस आपण.
कसं आहे म्हणते तिथंच रे मारते.
करडू वरडायला लागलं बघा लगेच आमचं जलामल्या जलामल्या. तुमच्या तर बाळाला येतं का बोलायला लगेच?
तुझ्या येत होतं का ती व्या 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 बाहेर आली करते ती.
बघते मम्मी म्हणताय तशी. मम्मी म्हणत.
मित्रांनो, जनावराचं ही कुठले बी म्हशीचं कुठलं गाईचं शेळीचं पिल्लू बाहेर आलं की तासाच्या आत पेत. आपली पेत बी नाही ती आपली 6 महिने बाळू त्या ती का करायचंय, फिरते ती खाते ती. ह्यांच्या ही कसं भारी आहे बघा ह्यांचं वातावरण. निसर्गानं काय काय केलंय तरी बघा.
असं
आपल्याच लेकरासनी तेवढं नाही.
ते म्हणत नाही ते का 9 महिने बाळवतात कितपा ते
मग काय तर. आणि ठरलेलं जाय बरं का, 9 महिने बाळवतात असते लेकर आपले.
ठरलेलं आहे. म्हणजे ते आता दैवानं देवानं दिलेलं आहे ते तिने. तर मित्रांनो तुमचं काय चाललंय बघा, सांगा कमेंट मध्ये. तुमच्यात जरशा आहे त्या, शेळ्या आहे त्या का खिलार गुरं आहे ती का मसर आहे ती का कोंबड्या आहे त्या का कुत्री आहे ती?
काहीच नाही, का काहीच नाही.
नाही कुत्री बी पाहिजे ती काय जर हौसन.
पळते.
4 5 10 12 कुत्री आहे ती. सांगा खांडवा केवढा आहे तुमचा. आणि आमच्यात बघा शर्ट आहे ती, मसर आहे ती, लेकरं आहे ती, माणसं आहे ती. आम्ही एवढी पाळली ती या.
एक कुत्र हाय, एक मांजर हाय.
हा तर सगळंच पाळलंय आम्ही. परपंचाला काय लागत नाही. कुत्रं मांजर तर लागतंय पहिल्यांदा, मांजर लागतंय घरादारात उंदरं होणी म्हणून, कुत्रं लागतंय आपली घरादाराची राखण कराय, सगळं काय ती घरादारासाठीच आहे बघा. हा लेकरं लागते ती घरादाराला शोभा येते, जनावर जित्राब लागतंय दारात लक्ष्मी नांदती. प्रत्येकाचं एक वेगळं एक वेगळं वैशिष्ट्य आहे व. पण जनावर जित्राब शेतात म्हणजे असलं म्हणजे बरं, शेतात नुसतं वसाड नुसतं राहावा की काय ते घराला शोभा सुद्धा येत नाही का. ती म्हण नाही ती का ही केल्यावर दिसतं म्हणते ती उगाचच ते धरून आणल्यावर आणि काय ते ग बया गेलं देणार तर मला मस्त बोलावं वाटतंय पण ते शब्द येत नाही. तर अडाणी हाय आपलं येडं बागडं, घ्या समजून जाऊ द्या. येऊन एक चमकाय लागले डोळ्यावर माझ्या. शेळी खरा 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 मला वाटतं हिरच उकारते का कोणाटावर राहणार तिथं. हिरीला पाणी लागायचंय माळाला तुला आता.
खडकाला कुठलं पाणी निघायचं? अगं बाय बाय, ओके बोकडा आता गवात खायला लागले मित्रांनो. काय करायचं या बोकडाचं या?
खाया शिकतंय खाऊ दे की. तर मित्रांनो कसं आहे बघा आमचं बरं आहे बघा, करायचं खायचं काम धंदा करायचा. हाय रोज उठलं का काय ना काय हायच. शेतकऱ्याचं जीवनच असं हो. शेतकरी शेरडराखी, शेरडराख्याला आमच्या इकडं शेळकी म्हणते ती. गडी जर शेरडराखी असला त्याला शेळक्या म्हणायचं, बाई शेळ्या राखत असले तिला शिळकीन म्हणायचं, गुरं राख्या म्हणायचं, पांढरी जी गुरं राखतं त्याला गुरं राखीन म्हणायचं, मस्क्या मस्कीन अशी आमच्याकडे नावं आहे ती बघा. जे जे त्याला व्यवसाय, आता होय बाबा आपण ही व्यवसाय करतो म्हणून ह्याला बिझनेसमॅनच म्हणायचं असं काय नाही. आमचं बी आम्हाला बी शिळकीन म्हणलं तर लय अभिमान वाटतो. तुम्हाला कसं इंजिनिअरिंग म्हणलं का इंजिनिअरिंग, ऐ साहेबीन ऐ साहेब म्हणलं कसं अभिमान वाटतं. आम्हाला आमच्या कामाचा अभिमान आहे. मी बी शिळकीन हाय, ताई आमची मशकीन हाय, आम्ही हाय वा असं. आणि नवऱ्याची येऊन जाऊन पुन्हा कारभारीन बी हाय आम्ही. एवढा मोठा कारभार पण मिळाले, अजून काय पाहिजे, हाय का ना ताई?
काय नाही, स्वयंपाक तेवढं करून घालत जा आपली.
त्यालाच तर कारभारीन म्हणते ती. आपण केल्याशिवाय घरात त्यांना खायला नाही, ह्यालाच कारभारी म्हणायचं, हाय का ना मित्रांनो? तुम्ही सांगा, कधी पण आपल्या कामाला कधी आपण कमी लेखायचं नाही, बरोबर आहे का नाही? आपण करतो ह्यात समाधानी राहायचं, आनंदी राहायचं, खुश राहायचं, ती बरकत ही आपल्याला येत राहणारच आहे. 4-2 रुपये आलं का त्यातच आपण आनंद मानायचा. तर चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये. आणि आमच्यातलं नवीन मेंबर किट किट आहे का ते बी सांगा कमेंट मध्ये. Bye bye.